नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली जिल्ह्यातल्या 6 नगरपालिका आणि 2 नगरपंचायती यासाठीचं मतदान होऊन आता 8 दिवस झालेले आहेत. वातावरणातला धुरळा थोडासा कमी झालेला आहे, परंतु उत्कंठा, हुरहुर ही कायम आहे. आणि जसजसा मतमोजणीचा दिवस जवळ येईल, म्हणजे 21 डिसेंबर हा जसजसा जवळ येईल तसतशी पुन्हा एकदा उत्कंठा एकदा शिगेला पोचणार आहे आणि पुन्हा एकदा सगळ्या हालचालींना सुरुवात होणार आहे. या गेल्या 8 दिवसामध्ये सातत्यानं सगळीकडे चर्चा सुरू आहे, नेमकं काय झालंय कुणालाच काही पत्ता लागत नाही. कारण वेगवेगळे अंदाज केले जात आहेत, वेगवेगळे आरोप केले जात आहेत, वेगवेगळे तर्क वितर्क केले जात आहेत, पण नेमकं काय झालंय हे काही कुणाला समजायला मार्ग नाही. आता जतमध्ये जर आपण पाहिलं तर जत नगरपालिकेसाठी तिरंगी लढत झाली आणि विटा नगरपालिकेसाठी दुरंगी लढत झाली आहे. दोन्ही ठिकाणी अत्यंत चुरशीनं लढाई झालेली आहे, राजकीय लढाई जोरात झालेली आहे. त्यामुळं नेमकं काय होणार काहीच सांगता येत नाही. एकमेकाला लोक विचारतायत गुलाल कोण उधळणार, फटाके कुणाकडे कोण आणून ठेवलेले आहेत, अशी नुसती चर्चा चालू आहे. पण उत्सुकता आणि उत्कंठा मात्र प्रचंड आहे. जतमध्ये राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेशराव शिंदे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार सुजय नाना शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर रवींद्र आरळी अशी तिरंगी लढत झाली. त्यात पुन्हा शिवसेनेचे गवंडी हे सुद्धा रेसमध्ये होते, त्यांनी पॅनल पण लावलं होतं आणि स्वतः पण ते नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उतरलेले होते. म्हणजे एकूण नगराध्यक्षपदाच्या लढतीमध्ये 4 प्रमुख उमेदवार तिथं होते, म्हणजे डॉक्टर आरळी, सुरेशराव शिंदे, सुजय नाना शिंदे आणि गवंडी हे. आता या पण प्रामुख्यानं तिरंगी लढत झाली असं एकूण तिथलं वातावरण आहे, असा अनेकांचा तर्क आहे. तर या सगळ्यामध्ये नेमकी लढत झाली कशी याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. म्हणजे डॉक्टर आरळी आणि सुजय नाना शिंदे ह्यांच्यात लढत झाली आहे का, का डॉक्टर आरळी आणि सुरेशराव शिंदे ह्यांच्यामध्ये दुरंगी लढत झाली आहे का, का सुरेशराव शिंदे आणि सुजय नाना शिंदे ह्यांच्यातच लढत झाली आहे, काही सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. वेगवेगळे तर्कवितर्क केले जात आहेत, प्रत्येक दावे प्रतिदावे केले जात आहेत, सगळे बाजू, सगळे पार्टी, सगळे पक्ष आपापल्याकडनं आपण काम झाल्याचं सांगतायत. सुजय नाना शिंदे हे मार्केट कमिटीचे, सांगली मार्केट कमिटीचे सभापती आहेत, तरुण उमेदवार आहेत.
त्यांच्या पुढं व्हिजन आहे, राजकीय परंपरा आहे. तशीच सुरेशराव शिंदेंच्याकडे सुद्धा राजकीय परंपरा आहे, अनुभव आहे, जत नगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, त्यांच्या पार्टीनं काम केलेलं आहे, स्वतः ग्रामपंचायती जतमध्ये त्यांची सत्ता होती, त्यामुळं त्यांच्याही बाजूचं पारडं जड आहे असं त्यांचे सगळे समर्थक सांगतात. डॉक्टर आरळी यांच्या बाजूनं आमदार गोपीचंद पडळकर पूर्ण शक्तीनं मैदानात उतरले. ते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ताकद तिथे लावलेली होती. अनेक नवीन स्कीम, पाण्याची असेल, उद्यानाची असेल किंवा काही प्राणी संग्रहालयासारखी स्कीम असेल, अशा वेगवेगळ्या स्कीम आता गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये आणायचं चालू केलेलं आहे. काही आश्वासनं दिलेली आहेत, काही घोषणा केलेल्या आहेत. नगरपालिकेची इमारत आत्तापर्यंत नव्हती, ती करणार आहे वगैरे अशा त्यांनी घोषणा केल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता नेमकं मतांचं ध्रुवीकरण कसं झालेलं आहे, डॉक्टर आरळी विरुद्ध सुजय नाना शिंदे लढत झाली का डॉक्टर आरळी विरुद्ध सुरेशराव शिंदे लढत झाली का सुरेशराव शिंदे विरुद्ध सुजय नाना शिंदे अशी लढत झाली, याचा फैसला आता आपल्याला 21 तारखेलाच कळेल. परंतु जोरदार चर्चा चालू आहे. आज ह्या उमेदवाराचं पारडं जड असते तर उद्या त्या उमेदवाराचं पारडं जड असते अशी परिस्थिती आहे आणि वेगवेगळे तर्कवितर्क पण केले जात आहेत. मात्र एक निश्चित आहे, <clears throat> ह्या निवडणुकीमुळं आमदार गोपीचंद पडळकर यांची सुद्धा प्रतिष्ठा इथं पणाला लागलेली आहे. कारण त्यांच्या दृष्टीनं ते भारतीय जनता पक्षाचे जतमध्ये आमदार आहेत आणि त्याच वेळेला माजी आमदार विक्रम सावंत यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली, माजी आमदार विलासराव जगताप यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली. कारण विक्रम सावंत यांनी सुजय नाना शिंदे यांच्या पाठीशी सगळी ताकद उभी केली ती, तर इकडं विलासराव जगताप यांनी आपली सगळी शक्ती सुरेशराव शिंदे यांच्या पाठीशी उभी केली होती आणि डॉक्टर आरळी यांच्या पाठीशी पडळकरांनी आपली ताकद उभी केली ती. आता नेमकं कळेल आपल्याला काय होतंय ते, कोण गुलाल उधळतंय त्या दिवशी 21 तारखेला ते आपल्याला कळून येईल. पण जतच्या संपूर्ण जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या राजकारणावर सुद्धा या निवडणुकीच्या निकालाचा परिणाम होणार आहे हे निश्चित. <clears throat> विट्यातली लढत ही दुरंगी होती, <clears throat> परंपरागत लढत होती. म्हणजे यापूर्वी अनिल भाऊ, माजी आमदार अनिल भाऊ बाबर ज्येष्ठ नेते यांच्या नेतृत्वाखाली सुहास भैया बाबर आणि अमोल बाबर आणि त्यांचे सर्व समर्थक मंडळी निवडणूक लढवायची. कुणाच्या विरुद्ध? तर माजी नगराध्यक्ष माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आणि त्यांचे चिरंजीव माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या विरुद्ध लढत व्हायची. म्हणजे बाबर आणि पाटील ही लढत परंपरागत आहे विट्यामध्ये, ही काय आजची गोष्ट नाही. साधारणपणे या विट्यामध्ये 50 ते 55 वर्ष या घराण्याची सत्ता आहे नगरपालिकेवरती, पाटील घराण्याची, आणि ही सत्ता आम्ही यावेळेला हलवणारच म्हणून सुहास भैया बाबर, अमोल बाबर आणि त्यांचे सगळे समर्थक मैदानात उतरलेले होते. त्यामुळं असं म्हणतात की आत्तापर्यंत झाली नाही अशी इलेक्शन आत्ता झाली, या निवडणुकीमध्ये झाली.
2025च्या. म्हणजे आणि सुहास भैया बाबर यांनी एका सभेत असं जाहीर केलं की कोणत्याही परिस्थितीत मला ही निवडणूक जिंकायची आहे, कोणत्याही परिस्थितीत. त्यांची अत्यंत आक्रमक स्वरूपाची भाषणं झाली. त्यानंतर सदाशिवराव भाऊ पाटील हे सुद्धा चांगले वक्ते आहेत, उत्तम बोलतात ते. त्यांनी सुद्धा असं मग ते सवाल विचारला की अरे तुम्ही काय आमच्या घरावर नांगर फिरवणार आहे का काय, का बुलडोजर फिरवणार आहे, असा सवाल त्यांनी एका सभेमध्ये विचारला. अशा पद्धतीची ही निवडणूक तिथं चाललेली होती. अगदी म्हणजे झेंड्याला झेंडा म्हणतात तशी निवडणूक झाली, जोरदारपणे निवडणूक झाली. अनेक चर्चा चालू आहेत, काय काय वाटप झालं, अमुक झालं, तमुक झालं. अर्थात त्या सगळ्या चर्चा असतात, प्रत्यक्ष काय झाले आपल्याला काय माहीत नाही, खरं खोटं काही सांगता येत नाही. परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रचार झाला, सगळं गल्ली न गल्ली ढवळून निघाली. तेवढंच नव्हे तर संपूर्ण खानापूर तालुका आणि आटपाडी तालुका सुद्धा, आटपाडी तर अर्थात तिकडे इलेक्शन चालूच होती, पण खानापूर तालुक्यातली गावन गाव ढवळून निघालं, कारण प्रत्येकाचा रोजचा संपर्क विट्याशी आहे. आता प्रश्न असा आहे की इतक्या वर्षांची विट्याची नगरपालिकेची सत्ता सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील हे कायम राखणार का, हा खरा सवाल आहे. आणि त्याच वेळेला अनिल भाऊ बाबर यांनी सुद्धा प्रयत्न केला होता यापूर्वी विटा नगरपालिकेची सत्ता हस्तगत करण्यासाठी, परंतु त्यांना यश आलेलं नव्हतं. ते यश सुहास भैया बाबर आणि अमोल बाबर यांना येणार का, हे दोनच सवाल आता झालेले आहेत. चुरशीनं अतिशय मतदान झालेलं आहे. विट्यामध्ये 79.36% मतदान झालेलं आहे, म्हणजे प्रचंड मतदान झाले. गेल्या वेळेपेक्षा 4% मतदान वाढलं, ह्या चुरशीमुळेच वाढलेलं आहे. जतमध्ये मात्र 72.85% मतदान झालेलं आहे, म्हणजे नॉर्मल मतदान झाले, फार काय अगदी प्रचंड मतदान झाले असं आपल्याला म्हणता येत नाही. पण विट्यामध्ये मात्र 79 म्हणजे 80% जवळजवळ मतदान झालेलं आहे. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. विट्याची निवडणूक सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. सुहास भैया बाबर, अमोल बाबर यांनी आपली सगळी ताकद पणाला लावलेली होती. अर्थातच वैभव पाटील, सदाशिवराव भाऊ पाटील आणि वैभव पाटील यांनी आपली सगळी ताकद पणाला लावलेली होती, कारण त्यांच्या दृष्टीनं तर हा अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक होती. भारतीय जनता पक्षातर्फे ते पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये उतरलेत. किंबहुना भारतीय जनता पक्ष हा पहिल्यांदाच पार्टी म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकी एवढ्या मोठ्या ताकदीनं तिथं उतरला. अर्थात वैभवदादा पाटील हे भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केल्यामुळं. दुसरीकडं बाबर गट हा नेहमीच निवडणूक लढवत होता. पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असा लढवत होता. गेल्या वेळेला शिवसेनेतर्फेच निवडणूक झाली ती, यावेळेला सुद्धा पुन्हा शिवसेनेतर्फेच धनुष्यबाणाच्या याच्यावरतीच बाबर गट निवडणुकीच्या मैदानात उतरलेला होता. पाहूया नेमकं काय होतंय ते. या निवडणुकीचे सुद्धा परिणाम 100% पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर होणार आहेत, कारण संपूर्ण ग्रामीण भाग सुद्धा जोडला गेलेला आहे विट्याशी. तसंच आटपाडी तालुक्यात सुद्धा ह्याचे पडसाद उमटणार आहेत, कारण आटपाडी आणि खानापूर असा मिश्र हा मतदारसंघ आहे विधानसभेसाठीचा.
पाहूया नेमकं काय होतंय ते आपल्याला 21 तारखेला कळेलच, कोण गुलाल उधळतंय आणि कोण नगरपालिकेची सत्ता कायम ठेवतंय का कोण पुन्हा ताब्यात घेतंय याचा फैसला आपल्याला बघायला मिळणार आहे. पण उत्कंठा मात्र अत्यंत शिगेला पोचलेली आहे. मतदानाच्या 8 दिवसानंतर सुद्धा त्यामध्ये तिळमात्र बदल झालेला नाही. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.